भारतीय जनता पार्टी खोपोली शहर अध्यक्षपदी राहुल सखाराम जाधव यांची निवड. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडणुका लोकशाही पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच पार पडल्या. 21 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी खोपोली शहर भाजपाचे निवडणूक प्रमुख सुनील घरत यांनी निवडणुकीचे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष अश्विनीताई पाटील, भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर तसेच मावळते शहर अध्यक्ष रमेश रेठरेकर यांच्या उपस्थितीत भाजपा मध्यवर्ती कार्यालय खोपोली येथे राहुल जाधव यांच्या नावाची घोषणा केली. राहुल जाधव यांच्या शहर अध्यक्षपदाची निवड घोषित होताच भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत तर ढोल ताशांच्या गजरामध्ये पेढे वाटत मोठा जल्लोष साजरा केला. राहुल जाधव यांनी आपल्या कामाच्या जोरावरती आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय सखाराम गेणू जाधव यांचा सामाजिक व राजकीय वारसा ते समर्थपणे पुढे चालवत आहेत. पक्ष संघटनेच्या कामात, कार्यक्रमात, आंदोलनात अग्रेसर असणारे राहुल जाधव यांचे सर्वांनाच कौतुक आहे. राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवट स्वतः या ब्रीदवाक्याप्रमाणे जात, धर्म, पंथ न मानता सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा असलेला पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही मोठी जबाबदारी दिली आहे. सर्वांना बरोबर घेऊन पक्ष संघटनेची चांगली मूठ बांधून खोपोली शहर पक्ष बळकट करणार, कार्यकर्त्यांची चांगली फळी निर्माण करून आगामी नगरपरिषदा निवडणूक संपूर्ण ताकदीने भाजप पक्ष लढेल, असे राहुल जाधव यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले. खोपोली शहर अध्यक्षपदी निवड व माझ्यावर विश्वास दर्शवल्याबद्दल आमदार प्रशांतदादा ठाकूर, भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, प्रकाश बिनेदार, जिल्हा उपाध्यक्ष तथा खोपोली शहर भाजपचे निवडणूक प्रमुख सुनील घरत, भाजप महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा अश्विनीताई पाटील व जिल्हा कोर कमिटीचे तसेच खोपोली भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्तिकेंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष यांचे या सर्वांचेच मनस्वी आभार राहुल जाधव यांनी मानले.